रूल ऐसा है कि जितने भी जितने भी अपने यूनिट के मेंबर्स हैं, सब लोग अपने अपने नाम का चिट बना के उमर भाई के पास, अपने जो साउंड रिकॉर्डिस्ट है उनके पास देंगे. पैकअप के वक्त किसी के नाम की चिट्ठी निकलेगी, जिसके नाम की चिट्ठी निकलेगी उसको दिन भर का फाइन इनाम में मिले मिलने वाला है. कम से कम हजार रुपया फाइन मिलना चाहिए रोज के रोज. इसलिए जितना फाइन के लिए, जितना पेनल्टी भरने के लिए काम करना पड़ता है, अपना मोबाइल ऑन रखने का, यहाँ पे गंदगी करने का, शॉट के बीच में बात करने का, ये सब करो. मुझे बहुत सारा पेनल्टी चाहिए, बहुत सारा फाइन चाहिए, तो इतना प्लीज करना, ओके.
ye re ye re paisa तीन हा चित्रपट ye re ye re paisa एकने जेवढे पैसे कमवले त्याच्या तिप्पट पैसे कमवू देत. याच्यानंतर पुढची निर्मिती दुनियादारी टू येतोय, त्याच्यात दुनियादारी एक पेक्षा दुप्पट पैसे कमवू देत. आणि हे सगळे पैसे एकत्र झाले की स्वाती खोपकर, अमेय खोपकर आणि एव्हीके प्रोडक्शन अभिजित पानसेबरोबर काम करू देत पुढच्या फिल्म करता. त्यामुळे हा सुपर डुपर हिट होणं अत्यंत त्यांची नसून माझी गरज आहे आणि तो नक्की होईल. आणि अमेय, सुधीर सुधीर कोलते आणि मराठीमधला आमचा लाडका मित्र, की त्याच दिवशी मी त्या माणसाला म्हणलं की मला तुझा आनंदाने हेवा वाटतो, कारण चोवीस तास या फिल्म या जगतात आणि स्वतःच्या फिल्ममध्ये असणारा माणूस sanjay jadhav याचा दिग-, दिग्दर्शक आहे. आणि हे वर्ष संजय तुझं आहे, तुलाही खूप शुभेच्छा. बॅक टू बॅक दोन सुपरहिट तुझ्या फिल्म्स या वर्षात येतात आणि बाकी सगळे प्रसाद, डीओपी, सगळे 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 लोक, निनाद बत्तीन आणि सगळ्या युनिटला माझ्या मनापासून शुभेच्छा. ye re ye re paisa तीनला मनापासून शुभेच्छा.
मराठी चित्रपटसृष्टीतील लेटेस्ट अपडेट्स आणि गॉसिपसाठी आमच्या चॅनेलला सबस्क्राईब करा आणि बेल आयकन दाबायला विसरू नका.